हरे प्रभू, एक प्रश्न होता. स्कूलमध्ये शिकवलं, चंद्र जो असतो त्याच्याकडे ती लाईट जी असते ती विथ रिफ्लेक्शन, म्हणजे चुकीचं शिकवलं गेलंय का सायन्सने?
आता बऱ्याच गोष्टी ना आपल्या समजाच्या बाहेर असतात. त्यामुळे आता काय होतंय की आपण जे शिकतोय, आपल्याला टेक्स्टबुक्समधनं वगैरे जे शिकवलं जातंय, काही गोष्टी अलाईन होतात, काही गोष्टी नाही होत. ओके, पण आपल्याला ना त्याच्या मागे जो प्रायमरी प्रिन्सिपल आहे ना तो समजला ना तर आपल्याला हे हे जास्ती नीट व्यवस्थित समजू शकतं. तर असं होणं डिफिकल्ट आहे की प्रत्येक गोष्ट जी वेदांमध्ये जी शिकवलेली आहे, शास्त्रामध्ये शिकवली आहे, ती मनुष्याला नीट समजेलच समजेल असं हे डिफिकल्ट आहे. आणि ती ज्या प्रकारे तो समजते ते त्याप्रमाणे तो वेगळ्या वेगळ्या लोकांना समजवायचा प्रयत्न करतो तो. आणि ह्याच्यामध्ये थोडा ना थोडा तर डिफरन्स येतोच येतो, येणारच येणार. आणि ह्याच्या मागे मेन कारण काय आहे तर आपली जी आध्यात्मिक प्रगती आहे ना ती कमी कमी होते. त्यामुळे आपल्याला ज्या ह्या गोष्टी समजायला अजून डिफिकल्ट बनतात. आणि अशा वेळी मग नंतर आपल्याला काय, आता गंमत बघा, पृथ्वी आणि सूर्यामध्ये जे अंतर आहे ते किती अंतर आहे हे आपल्या वेदांमध्ये ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे. त्याच्याकरता कोणी एक्सपेरिमेंटेशन केलं नाहीये. आणि ते ज्या व्यक्तींना शिकवलं गेलं त्यांनी पण त्याप्रमाणे ते एक्सेप्ट केलं, त्यांनी पण एक्सपेरिमेंटेशन केलं नाही. ठीक आहे. नंतर काय झालं, काही लोकांना ते समजलं नाही किंवा त्यांना डिफिकल्ट गेलं एक्सपेरिमेंट म्हणजे एक्सेप्ट करायला. मग त्यांनी एक्सपेरिमेंटेशन केले. काही एक्सपेरिमेंटेशन असे झाल्यावरती काही एक्सपेरिमेंटेशनचे रिझल्ट आपल्या वेदांमध्ये सांगितले त्याच्याबरोबर अलाईन झाले, काहींचे एक्सपेरिमेंटेशनचे अलाईन नाही झाले. तर ह्याचा अर्थ हा नाही की आपलं जे नॉलेज आपल्याला जे दिलेलं ते चुकीचं आहे आणि हे नवीन बरोबर आहे. कधी कधी आपल्या एक्सपेरिमेंटचा बेसिस असतो तो पण चुकीचा असतो, ज्याच्यामुळे रिझल्ट चुकीचे आहेत, ज्याच्यामुळे ते ओरिजिनल रिझल्ट बरोबर अलाईन नाही करणार. त्यामुळे आपल्याला ही तफावत नेहमीच जाणवून राहणार. तर गंमत काय होतंय की आपण ज्या आता सोसायटीमध्ये राहतोय त्याच्यामध्ये 99% लोक अशी आहेत ज्यांना हे समजणं डिफिकल्ट आहे. त्यामुळे आपल्याला ह्या प्रवाहाबरोबर चालत जावं लागणार आहे. पण आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला समजलं पाहिजे आणि याच्यावरती पूर्णपणे विश्वास असला पाहिजे की हे जे नॉलेज आपल्याला शास्त्रामधनं मिळतंय ते परफेक्ट नॉलेज आहे. का? तर ते एका परफेक्ट व्यक्तीकडनं हे नॉलेज आलेलं आहे. त्यामुळे आपण असं बोलू शकतो की आपल्याला जे शिकवलं ते चुकीचं शिकवलं, पण ज्या व्यक्तींनी ते एक्सपेरिमेंट्स केले त्यांचे पण लिमिटेशन्स होते. त्या लिमिटेशन्सच्या बेसिसवरती एक्सपेरिमेंट झाले, त्याचे रिझल्ट्स पण त्याला स्वतःचे लिमिटेशन्स होते आणि ते तर शिकवलं जाते आपल्याला.
त्यामुळे ह्या सोसायटीमध्ये आता ज्याकडे आपण राहतोय त्याच्या प्रवाहाबरोबर आता चालत जाणं आवश्यक आहे. पण आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये हे नक्कीच कळलं पाहिजे की मनुष्याचं एक्सपेरिमेंट करण्याची जी ॲबिलिटी आहे ना, ती सुद्धा लिमिटेड आहे. आणि कृष्णाने सांगितल्याप्रमाणे ही ॲबिलिटी सुद्धा आपल्याला कृष्णाकडनंच येते. तर जेव्हा कृष्णाला हवं आहे की हे चुकीचं ज्ञान समाजात पसरवावं, आणि त्याच्यामागे कारण सुद्धा आहेत, आपण त्याबद्दल कधी बोलू, तर ते त्यामुळे ते चुकीचं नॉलेज जात आहे, त्याप्रमाणे माणसाची अधोगती हळूहळू होते, कारण हा कलियुग आहे, हे व्हायलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही आता त्याची काळजी करू नका, ती चुकीचं शिकवलंय हो, ते बरोबर चुकीचं शिकवलेलं आहे ते, पण गंमत अशी आहे की त्याच्या मागे कृष्णाचाच हात आहे.